नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. बिहारमधील निवडणुकांच्या निकालांच्या दिवशी मी माझा स्वतंत्र व्हिडिओ केला नाही, कारण मी ABP माझावरती होतो, त्याचप्रमाणे लोकमत डिजिटलवरती होतो आणि अन्य ठिकाणीसुद्धा मला माझ्या प्रतिक्रिया द्यायच्या होत्या, त्यामुळे मला वेळ झाला नाही. आज बिहारच्या निवडणुकांचा विषयाच्या ओघातच उल्लेख करणार आहे, कारण आता एक दिवस झालेला आहे. सर्व ठिकाणी वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत, लोकांनी प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत आणि बाटेंगे तो जीतेंगे हे भारतीय जनता पक्षाने सिद्ध करून दाखवलेलं आहे. जो जीता वही सिकंदर असं DevendraFadnavis म्हणाले. कशाबद्दल म्हणाले ते? त्यांचं म्हणणं असं होतं की बिहारमध्ये आम्ही निवडणुका जिंकलेल्या आहेत, तेव्हा SharadPawar म्हणतात की पैसे वाटून निवडणुका जिंकणं बरोबर नाही, त्याला काही अर्थ नाही म्हणे, तुम्ही वाटायला पाहिजे होते असं ते म्हणाले. आता वाटणार कुठे? सत्तेवरती आहेत का महाविकास आघाडी? ते सत्तेमध्ये नाही आहे. बिहारमध्ये TejashwiYadav हे सत्तेमध्ये नव्हते, काँग्रेस सत्तेवर नव्हती, तेव्हा त्यांना आश्वासनं देणं हेच त्यांच्या हातात होतं. पण 20 वर्षामध्ये नितीश कुमारांनी 10,000 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यात टाकायला 20 वर्ष त्यांना आठवलं नाही, त्यांच्याबरोबरच्या भाजपालाही तसं वाटलं नाही आणि निवडणुकीच्या अगोदर हे 10,000 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यात टाकायला त्यांना सुचलं. वास्तविक निवडणूक आयोगाने याच्याबद्दल आक्षेप घेतला पाहिजे होता. म्हणजे या प्रकारचे जे सवंग राजकारण जे आहे ते तर थांबवायलाच पाहिजे. मग तुम्ही म्हणाल इतरांनी नाही का केलं असं, पण निवडणुकांच्या अगदी तोंडावर अशा प्रकारची इतकी मोठी योजना जाहीर करणं हे आक्षेपार्ह आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्रात लाडकी बहीण या योजनेमुळे अन्य अनेक योजनांना कात्री लावावी लागली आणि त्या केवळ निवडणुका जिंकण्यासाठी ती योजना सुरू करण्यात आली आणि त्यानंतर दिलेला शब्द फिरून अनेक लाडक्या बहिणींना त्या योजनेतून वगळण्यात आलं. याचा अर्थ काय की आधी अनेक लाडक्या बहिणींना घुसडण्यात आलं होतं मतांसाठी. हेच हा जो शॉर्टकट आहे ना निवडणूक जिंकण्याचा, हा शॉर्टकट आणि वेगळ्या प्रकारची नॅरेटिव्ह करायची, विरोधकांना पूर्णपणे बदनाम करायचं, खोटे नाटे आरोप करायचे त्यांच्यावर, संपूर्ण मीडिया हाताशी धरायचा आणि तपास यंत्रणांच्या माध्यमातून चौकशा लावायच्या. आता उदाहरणार्थ महाराष्ट्रात मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांचे निकटवर्तीयांच्या वरती तपास यंत्रणांनी वक्रदृष्टी वळवलेली आहे. म्हणजे मनसेने आपलं धोरण बदलल्यानंतर लगेच तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी करता.
निवडणूक या प्रकारे जिंकण्याचा हा मार्ग हा पवित्र मार्ग आहे, हा मंगल मार्ग आहे. जर बिहारमध्ये JungleRaj असेल तर तुमचं मंगलराज आहे का, हा प्रश्न विचारावा लागेल. TejashwiYadav, काँग्रेस, राहुल गांधी यांच्या चुका झाल्या नाकारण्याचं काहीच कारण नाही आहे. विशेषतः वोट अधिकार यात्रा आणि काढल्यानंतर आणि SIRच्या माध्यमातून SIRबद्दल जो काही स्पेशल जे <clears throat> तपासणी मोहीम होती मतदार याद्यांची, जी पुनर्चिकित्सा होती, त्याबद्दल प्रश्न उपस्थित करण्यात आले. अनेक विरोधकांचे मतदार यादीतनं वगळणं आणि घुसखोर घुसखोर असं दाखवून त्यांना काढून टाकणं मतदार यादीतनं, पद्धतशीरपणे बोगस मतदार घुसवणं, हे अनेक VoteChori आणि बोगस मतं घुसवणं हे सगळं सत्ताधारी पक्ष कशा प्रकारे करतोय याचे अनेक पुरावे राहुल गांधींनी सादर केलेले आहेत, TejashwiYadav यांनी सादर केले. एवढंच काय, सत्ताधारी पक्षाच्या किंवा घटक पक्षांनी देशभर अनेक ठिकठिकाणी या गोष्टी उघडकीस आणलेल्या आहेत. त्यामुळे यांची माध्यमं काय आहेत विजय मिळवण्याची, एकतर्फी विजय संपादन करण्याची. इतका मोठा विजय की इतकं काम नितीश कुमारांनी केलंय. विजय ठीक आहे, NDA विजयी होईल असं वाटत होतं, मी बोललो होतो, पण इतका विजय, असा एकतर्फी विजय जसा महाराष्ट्रामध्ये झालाय. AmitShah आंनी सांगितलं की 160 जागा आम्हाला मिळतीलच म्हणून, त्याच्या पलीकडे 200च्या पलीकडे जागा जाणं, हे बिहारमध्ये असं 2010 साली जे झालेलं होतं तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. तेव्हा LaluPrasadYadav यांच्याबद्दलची जी लाट होती विरोधाची, कारण त्यांचा जो कारभार होता त्याच्या सगळ्या आठवणी ताज्या होत्या, त्यामुळे तेव्हा त्यांना फटका बसणं स्वाभाविक आहे. पण आत्ता TejashwiYadav सत्तेत नाही आहे, लालू सत्तेत नाहीत, कित्येक वर्ष सत्तेत नाहीत. मध्ये फक्त थोडा वेळ NitishKumar आणि लालू यांची राजवट होती, अगदी अल्पकाळ होती, पण बाकी 20 वर्ष नितीश कुमारच. आणि जर लालूंशी बरोबर संगनमत केलं त्यांनी जेव्हा 2 वेळा, त्यावेळी मुख्यमंत्री नितीश कुमारच होते, म्हणजे ते लालूंची सत्ता किंवा तेजस्वीची सत्ता नव्हती ती. त्यामुळे या लोकांनी फार वाईट कामं केली, ही 20 वर्षापूर्वीच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या. पण पुन्हा JungleRajच्या आठवणी काढायच्या त्या आणि आत्ता मतं मिळवायच्या. आत्ता JungleRaj तुमचंच राज्य आहे ना, NitishKumar आणि भाजपचं. ते JungleRaj कुठे 20 वर्षापूर्वी होतं. म्हणजे आज इथे महाराष्ट्रात DevendraFadnavisांनी सांगण्यासारखं आहे की काँग्रेसच्या काळामध्ये 2010च्या 14 पूर्वी काय होतं, अरे आता झालं ना, तर आता 11 वर्ष झाली, आता तुमची सत्ता आहे.
आणि जेव्हा SharadPawar म्हणतात की अशा प्रकारे पैसे देऊन हे करणं, निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला पाहिजे याच्याबद्दल, असं SharadPawar म्हणाले योग्य आहे ते, कुठल्याच पक्षाने असं करता कामा नये. पण जो जीता है वो सिकंदर असं DevendraFadnavis म्हणाले. EknathShinde तर मोदींना फोन केला. म्हणजे हे इतके गुलाम झालेले त्यांचे, त्यांचा जय जयकार करायला लागले. ते म्हणाले की बघा, लाडकी बहीण योजना जशी होती तसंच तिकडे योजना राबवली. म्हणजे लाडकी बहीण योजनेमुळे मी इथे महाराष्ट्रात यश मिळवलं, माझ्यामुळे यश मिळालं, भाजपमुळे नाही, माझ्यामुळे मिळालं, असं EknathShinde वारंवार ठसवत आहेत. आणि आमची कॉपी त्यांनी केली असं ते दाखवत आहेत. म्हणजे 10,000 रुपये खात्यात जमा करून NitishKumarने आमची कॉपी केली, तुम्ही मध्य प्रदेशची कॉपी केली ना लाडली बहिणा योजनेची, तुमचं काय होतं त्याच्यात? मग पैसे आपले होते करदात्यांचे, 46,000 कोटी रुपये उधळले त्याच्यामध्ये त्यांनी. उधळले यासाठी की त्याऐवजी एखादी चांगली योजना ज्याच्यामुळे महिला स्वावलंबी होतील, सक्षम होतील, अशी योजना आणणं आवश्यक होतं. दुसरी गोष्ट अशी, अजितदादा पवार AmitShahना भेटले, त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं विजयाबद्दल. आता तुम्हाला सांगतो या बिहारच्या निवडणुकांचा काय परिणाम होणार इथे. एक तर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा उतमा तिथे वाढणार आहे. तुम्ही जर प्रतिक्रिया बघितली तर बावनकुळे म्हणाले की आता काँग्रेस पक्ष म्हणजे सगळीकडे संपणारच आहे, म्हणजे आता मुंबईत वाट लागणारी, सगळ्या देशात त्यांची वाट लागलेली आहे आणि आणखीन वाट लागणार आहे. त्यांनी शापवाणीच उच्चारली. बाकीचे नेते जर तुम्ही बघितलात, अगदी त्यांचा एक प्रवक्ते म्हणाले की बिहार तो एक झाकी आहे, मुंबई अभी बाकी आहे, अशी घोषणा देऊन टाकली त्यांनी. मग म्हणजे फडणवीस म्हणाले की मुंबई महापालिकेवरती म्हणजे कोणी आघाड्या करा काही करा, महापौर आमचाच होणार म्हणाले ते, थेटपणे ते म्हणाले. आता यामध्ये जर तुम्ही लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष एवढी दादागिरी आता करायला लागलो आहे की तो EknathShinde आणि अजितदादा पवारांवरती दादागिरी करतोय. तुम्हाला नवी मुंबईचं उदाहरण घ्या, तुम्ही अगदी नाशिकचं उदाहरण घ्या, जळगाव घ्या, कुठल्याही याच्यातलं, आणि दणादण फोडाफोडी करतोय भारतीय जनता पक्ष. मी तुम्हाला सांगतो ताजी उदाहरणं म्हणजे माणिकराव कोकाटे जे अजितदादांच्या गटाचे आहेत, त्यांच्या विरोधात ज्यांनी उदय सांगळे म्हणून निवडणूक ज्यांनी लढवली त्यांना भाजपने आपल्याकडे खेचले. आता मी माणिकराव कोकाटेंच्या विरोधातली एक आघाडी मोर्चा उघडलेला आहे भाजपने. दिंडोरी तालुक्यामध्ये नरहरी झिरवळ यांच्या विरोधात जे होते सुनीता आणि रामदास चारोस्कर त्यांना प्रवेश भाजपने दिलेला आहे. चांदवडमध्ये काँग्रेसचा जिल्हाध्यक्षच भाजपने पळवलेला आहे. मग यांची पळवापळवी अशी जोरात चालू आहे. दुसरीकडे शिंदेचे जिल्हाप्रमुख जे जळगावचे निलेश पाटील जिल्हाध्यक्ष होते त्यांना हाकलून दिलं जिल्हाध्यक्ष पदावरून, त्यामुळे ते चौथा आले आणि ते पक्ष सोडणार शिंदेचा. या ज्या गोष्टी आहेत त्या घडत आहेत. उल्हासनगरमध्ये भाजपमधून शिंदेंनी 5 जणांना आपल्या नगरसेवकांना, म्हणजे माजी नगरसेवकांना फोडून आपल्याकडे खेचलेलं आहे. मग या यांच्यातल्या आपापसातल्या मारामाऱ्या खूप जोरात चालू आहेत, हे आपण लक्षात घ्या. बावनकुळे म्हणाले की राहुल गांधी पराभव झाला की परदेशात निघून जातात. अशा प्रकारची अत्यंत अश्लाघ्य टीका आणि क्षुद्रपणे केलेली टीका किंवा ज्याला निरोगी म्हणता येणार नाही अशी टीका भारतीय जनता पक्षाचे लोक करतात. आणि आता ते मजा घेतात की आता विजयाचा एक उन्माद चढलेला आहे त्यांना, आणि त्यांना असं वाटतं की मुंबई महानगरपालिकासुद्धा आपण आता खिशात टाकणार आहोत. आता ही खिशात टाकण्यासाठी या लोकांनी काय काय आयडियाज केल्या आहेत बघा, आयडिया केल्या आहेत. म्हणजे तुम्हाला सांगतो की उदाहरणार्थ तुम्हाला गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी तुम्हाला आठवत असेल की हे काय करतात ते. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी धडाधड 269 निर्णय घेतले होते. पटापट पटापट वेगवेगळ्या योजना जाहीर करणं, समित्या जाहीर करणं, नियुक्त्या जाहीर करणं, 269. विधानसभेच्या वेळी 1200 निर्णय केले, 1200 GR काढले पटापट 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 मतं मिळवण्यासाठी, लोकप्रिय सवंग निर्णय घेण्यासाठी 1200. आणि आता 4 नोव्हेंबरला यांनी 221 निर्णय कॅबिनेटने घाईघाईने घेतले. आता निवडणुका आचारसंहिता लागणार त्याच्या लगेच एक त्याच दिवशी का आदल्या दिवशी त्यांनी ते निर्णय घेतले पटापट मंत्रिमंडळात. मग मच्छीमारांच्या कर्जावरती व्याज सवलत, नवीन कुठे तंत्रनिकेतन, परशुराम आर्थिक विकास मंडळ, राजपूतांसाठी महाराणा प्रताप आर्थिक विकास मंडळ, नंतर आर्य वैश्य यांच्यासाठी एक वेगळं आर्थिक विकास महामंडळ, नंतर नगरपालिका आणि नगरपरिषदा आणि पंचायतींना प्रत्येकी 5 कोटी 10 कोटी असे वाटून टाकणं, या सगळ्या गोष्टी या लोकांनी केलेल्या आहेत. म्हणजे पैसे वाटण्याचा उपक्रम हा अत्यंत जोरात त्यांचा चालू आहे. त्यांना कुठल्याही प्रकारे आपण निवडणुका जिंकणार आणि जिंकायच्याच आहेत, त्यासाठी जे काही करायला लागेल ते. आता उदाहरण तुम्हाला सांगतो काय काय करतात ते. मंत्रिमंडळाने नाशिक, नागपूर आणि धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना 827 कोटी रुपयांचं शासकीय भागभांडवल देण्याचा निर्णय घेतला.
827 कोटी या सगळ्या राजकीय सत्ताधाऱ्यांच्या ज्या खिशातल्या बँका आहेत, वर्चस्वाखालच्या बँका आहेत, या बँका अनेक त्यामध्ये गैरव्यवहार सुरू असतात. अशा अडचणीत असलेल्या बँकांना शासकीय तिजोरीतनं पैसे द्यायचे, भागभांडवल द्यायचं, हे त्यांनी केलं. कसे त्यांनी निर्णय घेतात बघा. हिंगोली जिल्ह्यातील डिग्रस साठवण तलावासाठी 90 कोटी, सुकळी साठवण तलाव प्रकल्प 124 कोटी रुपये. या बँकांना मी ते दिलं सांगितलंच. नंतर न्यायालयीन संकुलं, न्यायाधीशांची निवासस्थानं, त्यासाठी खर्च, त्यावरती खर्च, सुरक्षा रक्षकांवरती खर्च वेगवेगळ्या. नंतर जलसंपदा विभागाने प्रचंड खर्चाच्या योजना जाहीर केलेल्या आहेत, तरतुदी केलेल्या आहेत. ते सगळं मंत्रिमंडळाने घाईघाईने केलं. आता या नगरपालिकांच्या, नगरपंचायतींच्या, यांच्या झेडपींच्या वगैरे सगळ्या निवडणूक आहेत ना, त्याच्या अगोदर पैसे वाटप सुरू आहे. बाटेंगे और जीतेंगे, बाटेंगे और जीतेंगे. विरोधकांना बदनाम करायचं, खोटे नाटे आरोप करायचे, त्यांच्या मागे अँटी करप्शन लावायची, ED लावायची, इन्कम टॅक्स लावायची, हे सगळं तुम्हाला हा सगळा फॉर्म्युला आहे त्यांचा. आणि जे आम्हाला मत मिळतं म्हणजे सत्ताधाऱ्यांना, म्हणजे महायुतीला, ते विकासाला मत असतं. समजा विरोधकांना मत असेल तर ते काय बट्ट्याबोळ करण्यासाठी मत दिलेलं असतं का त्यांना? राज्याचा, गावाचा बट्ट्याबोळ करण्यासाठी मत दिलेलं असतं. पण अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह हे लोक तयार करतात. त्यामुळे महाराष्ट्रात 'बिहार' पॅटर्न आणण्याचा त्यांचा डाव आहे. कुठल्याही पद्धतीने काहीही करायचं, पण महाराष्ट्र म्हणजे विशेषतः त्यांना मुंबई महानगरपालिका आपल्या खिशात घालायची, कारण मुंबई महानगरपालिकेचं बजेट जे आहे ते एका राज्याच्या इतक्या तोडीचं आहे. आणि मुंबईमध्ये जर तुमची सत्ता असेल तर MMR region, ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की 15-20 लाख कोटी रुपयांची कामं सुरू आहेत, वेगवेगळी गुंतवणुकीची कामं सुरू आहेत, त्याच्यावरती प्रभाव गाजवता येतो तुम्हाला. मग त्याच्यामध्ये समजा बघा, वाढवण बंदर आहे, मेट्रो प्रकल्प, मेट्रो विस्तार प्रकल्प, अनेक उड्डाणपूल, या गोष्टी झाल्या, पण शिवाय इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणात येते. आणि ती इन्व्हेस्टमेंट येत असताना त्याच्यावरती तुम्हाला तुमची पकड जर मुंबई महानगरपालिकेवरती असेल तर ती तुमची पकड बसते. मोदी आणि शहा यांनी हैदराबाद महानगरपालिका आपल्या खिशात टाकण्यासाठी म्हणून जवळजवळ जणू काही राष्ट्रीय निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, अशा प्रकारे त्यांनी त्याचा प्रचार केला होता. त्यात त्यांचं काही चुकलं असं आपण म्हणणार नाही. तशाच प्रकारे महाराष्ट्रात आमची सत्ता आहे, पण मुंबईत का नाही सत्ता आमची?
मुंबईमध्ये आम्हा दोन गुजरात्यांची सत्ता का नाही? मुंबईमध्ये आम्हा अमराठी लोकांची सत्ता का नाही? यांनी त्यांना सगळ्या देशावरती आमची सत्ता आहे, अनेक राज्यात सत्ता आहे आमची, महाराष्ट्रात सत्ता आहे. मग मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या हातात का? मराठी माणसाच्या हातात का? आणि आता उद्धव ठाकरे आणि RajThackeray एकत्र येणार आहेत, मराठी माणसांची सत्ता त्यांच्या डोळ्यात सळणार आहे. म्हणजे ज्याप्रमाणे मोरारजी देसाई यांचा संयुक्त महाराष्ट्राच्या स्वप्नाला विरोध होता, मोरारजी देसाईंचा मराठी माणसाला विरोध होता, त्यांनी लाठीमार केला, अनेक हुतात्मे झाले, 106 हुतात्मे झाले. ठिकठिकाणी मोर्चे निदर्शन येऊन मराठी माणसांनी, इथल्या कामगारांनी, इथल्या शेतमजुरांनी, इथल्या शेतकऱ्यांनी लढाई दिली आणि तशा प्रकारची लढाई मुंबईमध्ये होणार आहे हे लक्षात ठेवा. ही लढाई अत्यंत निकराची असणार, अत्यंत महत्त्वाची असेल. पण काहीही करून बिहारचा पॅटर्न राबवून त्यांना मुंबई महानगरपालिकेची सत्ता आपल्या ताब्यात घ्यायची आहे. उद्धव ठाकरे, RajThackeray यांच्याकडे फार मोठी साधन संपत्ती नाही आहे, पण त्यांच्याकडे व्हिजन आहे आणि जिगर आहे त्यांच्याकडे. दोन्ही पक्षांकडे जिगरबाज कार्यकर्ते आहेत. जरी काँग्रेसने वेगळी वाट आपली स्वतंत्र केली असली तरी जिगरबाज हे दोन नेते आहेत, त्यांचे दोन पक्ष आहेत, मजबूत कार्यकर्त्यांची संघटना आहे त्यांच्याकडे आणि पूर्णपणे आपल्या नेत्यावर विश्वास ठेवून, पक्ष संघटनेवर विश्वास ठेवून बाळासाहेबांच्या प्रती प्रेम करणारे हे दोन पक्ष, दोन नेते, त्यांचे कार्यकर्ते, जिगरबाज कार्यकर्ते हे या लढाईत उतरणार आहेत. ही लढाई मराठी माणसाची आहे. महामुंबईवरती जर या परप्रांतीयांचं वर्चस्व असावं की असू नये, मुख्य म्हणजे गुजराती भांडवलदारांचं, कबूतरखान्यांचं समर्थन करणारे जे लोक आहेत त्यांचं, पैसेवाल्यांचं, धनदांडग्यांचं, व्यापाऱ्यांचं हे वर्चस्व असलं पाहिजे का सामान्य कामगार, मजूर, छोटा मराठी व्यापारी, मराठी नोकरदार यांचं इथे वर्चस्व असलं पाहिजे? ही लढाई आहे. मराठी माणसांचं यांच्याशी कुठल्याही प्रकारे अन्य लोकांशी शत्रुत्व नाही, उलट सगळे मिळून मिसळून वावरत आहेत. इथल्या मुसलमानांशी सुद्धा इथला मराठी बांधव असेल किंवा मुंबईतला मुंबईकर, खरा मुंबईकर, जो कुठल्याही जातीचा, धर्माचा, प्रांताचा असेल, जो मुंबईवरती प्रेम करतो, जो महाराष्ट्रावरती प्रेम करतो, त्याला ही दादागिरी, अदानींची दादागिरी, ठराविक उद्योगपतींची मिरासदारी, त्यांच्या बाजूने घेतले जाणारे निर्णय हे मान्य नाही. त्यामुळे बिहार पॅटर्न आणण्याचा किती प्रयत्न केला तरी त्याला महाराष्ट्रातनं उत्तर मिळेल असं मला तरी वाटतं. ते उत्तर मिळालंच पाहिजे.
आणि आता काही दिवसातच हे ठरणार आहे. त्याच्या अगोदर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या काही निवडणुका पार पडतील आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका सोयीच्या वेळी आपल्या निवडणूक आयोग जो सरकारच्या तालावर नाचणार आहे तो योग्य तारीख, योग्य वेळ ही निवडेल आणि निवडणुका मुंबईच्या लावेल. ठाण्याच्या निवडणुका कधी लावायच्या ते ते ठरवेल. योग्य वेळ जी सत्ताधारी पक्षाला अनुकूल असेल ती ठरवली जाईल. कारण यापूर्वी मतदार याद्यांबद्दल घोळाच्या विरोधात सत्याचा मोर्चा काढला होता RajThackeray, UddhavThackeray यांनी, बाकीचे पक्षही आले होते, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. पण तरी देखील बिहारमध्ये जे काही गोष्टी करण्यात आल्या, ज्याला यशवंत सिन्हा असतील, निर्मला सीतारामन यांचे पती परकला प्रभाकर असतील आणि देशातल्या अनेक नामवंत विद्वानांनी याबद्दल शंका उपस्थित केली की अशा प्रकारचा निकाल कसा काय आला म्हणून. आश्चर्यकारक आहे, जसा हरियाणाचा, महाराष्ट्राचा तसाच बिहारचा निकाल जो आहे तो धक्कादायक यासाठी आहे की तो निकाल घडवून आणलेला आहे असं वाटावा, अशा प्रकारच्या शंका अनेकांनी उपस्थित केलेल्या आहे. त्यामुळे मोदी जरी म्हणाले असतील की निवडणूक आयोगाने फार चांगल्या प्रकारे निवडणूक घेतली, जेव्हा मोदी निवडणूक आयोगाचं कौतुक करतात तेव्हाच लक्षात येतं की दाल में कुछ काला आहे. घोटाळेबाज लोकांनी कितीही घोटाळे केले तरी देखील महाराष्ट्रात या मंडळींची डाळ शिजू दिली जाणार नाही असा अनेकांना विश्वास वाटतो. मलाही वाटतो तसाच विश्वास. तुम्हाला काय वाटतं ते जरूर सांगा तुम्ही. आणि शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून @HemantDesaiOfficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेअर करा. धन्यवाद.